हॅलो फ्रेंड्स, Bhakti's Kitchenमध्ये खूप मनापासून स्वागत. तर आज आपण बघतो आहोत mixer grinder plus food processor, म्हणजे ओव्हरऑल सगळं एकाच ह्याच्यामध्ये तुम्हाला मिळणार आहेत. तर काका प्लीज आम्हाला ह्याच्याबद्दल थोडी माहिती द्या ना.
हे फूड प्रोसेसर अटॅचमेंट आहे.
हम्म.
त्याच्यामध्ये आपल्याला पीठ वगैरे मळायचं येणार सर्व मल्टीपर्पज येणार आहे.
हा पीठ मळण्यासाठी आहे, बघूया. तर ह्याच्यामध्ये पीठ पण मळून होणार, फिंगर चिप्स पण होणार. हे कशासाठी काका?
पीठासाठी येणार, हे पीठ मळायसाठी आहे.
हां
हे पीठ मळायसाठी आहे. इथून आपल्याला पाणी वगैरे टाकायचं आहे, त्याच्यामध्ये पीठ गोळा होणार आपल्याला.
हां अच्छा,
पिठासाठी आहे. हे आपल्याला व्हेजिटेबल कटर आहे, हे काढून आपण व्हेजिटेबल कटर पण करू शकतो, भाजी वगैरे कापायला वगैरे.
ओके. तर हा बघा, हा भाजी कट करण्यासाठी फाईन चॉप होते काका भाजी.
त्याच्यामध्ये हा भाजी कट करण्यासाठी फाईन चॉप होतं एकदम.
तर हा झाला ब्लेड, ब्लेडचे प्रकार आहेत म्हणजे त्याच्यामध्ये
हा व्हेजिटेबल कटर आहे. त्याच्यानंतर आपल्याला हे ग्रेटर वगैरे आहे.
Grater, okay.
हां,
मग हे काका जे ऑन ऑफ म्हणजे इलेक्ट्रॉनिकवर की हा हाताने करायचं आहे?
हे आपल्याला हे इलेक्ट्रिकवरती आहे, ऑटोमॅटिक त्याच्यात ग्रेट होणार आहे. आपण इथून त्याच्यावरती टाकलं ना, इथून इथून टाकलं तर ऑटोमॅटिक ग्रेट होणार आहे.
अच्छा, हे बघा, हां
त्यामध्ये ग्रेटसाठी आहे, हे स्लाईससाठी आहे, चिप्स करायला आहे.
ग्रेट होणार, ओके.
त्याच्यामध्ये सर्व मल्टीपर्पज आहे सर्व चिप्ससाठी आहे.
हे कशासाठी आहे? चिप्ससाठी आहे, वेफर्स वगैरे.
हां, हे सर्व होणार आहे त्याच्यामध्ये.
हां,
त्याच्यामध्ये हे एक आपल्याला हे आहे वेट ग्राइंडिंगसाठी आहे, वेट ग्राइंडिंग, इडली वगैरे बॅटर वगैरे करायसाठी आहे.
अच्छा, कशासाठी? अच्छा, म्हणजे ओलं काही पण बॅटर बनवण्यासाठी.
हे ड्राय मसालासाठी आहे,
ह्याचं दाखवा काका जरा, हे कशी आतमध्ये. हे बघा, हे बॅटरसाठी आहे. हे बघा, ओलं म्हणजे इडलीचं वगैरे बॅटर बनवण्यासाठी.
इडली बॅटर आहे, चटणी मसाला वगैरे आहे, त्यामध्ये सर्व ग्राइंडिंग आहे.
हम्म हम्म वाटण वगैरे म्हणजे ओव्हरऑल.
हो, त्याच्यामध्ये नंतर हे दुसरं एक मिडल बर्तन आहे, ड्राय ग्राइंडिंगसाठी आहे.
हां, म्हणजे ह्याच्यामध्ये समजा आपण तांदूळ झाले, डाळी झाल्या, एकदम व्यवस्थित फाईन ग्राइंड ग्राइंड होतात.
हां, काय पण, हां, ड्राय मसाल्यासाठी आहे, फाईन ग्राइंड, हल्दी मसाला वगैरे सर्व ग्राइंड होतं त्याच्यामध्ये, हल्दी पण होतं त्याच्यामध्ये.
हल्दी पण, ओके. म्हणजे ह्याच्यावरून तुम्ही अंदाज घेऊ शकताय, म्हणजे व्यवस्थित टफ आहे ते.
हां,
हल्दी पण ह्याच्यामध्ये ग्राइंड.
त्याच्यानंतर एक हवा चटणीसाठी आहे, वेट अँड ड्राय चटणीसाठी आहे.
चटणी ओल्या आणि सुके दोन्ही पण,
हां, त्याच्यानंतर हा एक स्मूदीसाठी आहे, वॉटरमेलनसाठी आहे, ज्यूस आहे, वॉटरमेलन आहे, टमाटो सूप आहे.
म्हणजे ज्यूस वगैरे. मग मग काका ह्याच्यामध्ये जे सीड्स वगैरे असतात ते
ते आतमध्ये राहणार, आतमध्ये फिल्टर बसवलेलं असतं ते.
दाखवा. हे बघा, हे बघा, ह्याच्यामध्ये जे काय सीड्स असतात.
टमाटो सूप वगैरे बनवायसाठी आहे, चिकू सेक आहे, ॲपल सेक आहे, त्यामध्ये सर्व मल्टीपर्पज आहे.
ओके ओके. हम्म मग ते डायरेक्ट टाकायचं, कापायची गरज नाहीये.
हो, डायरेक्ट टाकू शकतो यामध्ये.
अच्छा, हे बघा, ते ज्यूस स्मूदी वगैरे त्यासाठी उपयोगी आहे. हे बघा, असं वरून आहे.
आता स्टॉपर दिलेला आहे, काढले की ज्यूस बाहेर येणार इथून.
ओके, हे बघा असं. मग ते प्रेस करावं लागतं का जेव्हा चालू करतो तेव्हा?
हां, प्रेस करा, हो प्रेस करा.
अच्छा, ज्युसरसाठी हा खास ज्युसर, स्मूदी आणि मेन म्हणजे सगळ्या सीड्स वगैरे वेगळ्या निघतात.
हां, सीड्स वगैरे.
हां, आणि इथून ते आपण ज्यूस जे जमा होतं ते काढू शकतो.
हां हां,
हं. हे कशासाठी काका?
संत्रा अँड मोसंबी साठी ज्युसर आहे.
फ खास संत्री आणि मोसंबीसाठी, म्हणजे फक्त वर ठेवून ते आपोआप फिरणार.
संत्रा मोसंबीसाठी ते कापून वर हो फिरतात ते आपोआप.
ओके. तर मग काका, ह्याची साधारण काय प्राइस आहे
हे आपलं नाईन थाउजंड फाय हंड्रेडला आहे.
आणि डिस्काउंट करून समजा?
डिस्काउंट करून आहे तेरा हजार नऊशे नव्वद कंपनीची कॉस्ट आहे.
हां,
डिस्काउंट करून नाईन थाउजंड फाय हंड्रेडला आपल्याला.
नाईन थाउजंड फाय हंड्रेडला. म्हणजे एका ह्याच्यामध्ये बघा तुम्हाला वाटण झाले, चटण्या झाल्या, जे काय डाळी झाल्या, तांदूळ झाले ते वाटून मिळणार, व्हेजिटेबल कटिंग होऊन मिळणार, वेफर्स मिळणार आणि ज्यूस, म्हणजे ऑल इन वन सगळं पीठ सुद्धा मळून होणार.
हा ऑल इन वन हो जाते, ऑल इन वन.
म्हणजे जे काय तुम्हाला हवं आहे ना ते एकाच ह्याच्यामध्ये. काका, हे कुठल्या कंपनीचं आहे?
हा प्रेस्टीजचं ब्रँड आहे.
प्रेस्टीज.
त्याच्यानंतर आपल्याला एक बॉस ब्रँड येते, प्रीती येते.
ओके. मग काका, ह्याची वॉरंटी काय आहे? किती वर्ष?
Warranty motor five years warranty येते.
मग पाच वर्षामध्ये समजा काही समजा खराब झालं किंवा
मोटरची फाय इयर्स वॉरंटी आहे, टू इयर्स प्रॉडक्ट वॉरंटी येते त्याची.
प्रोडक्ट वॉरंटी म्हणजे जर काय डॅमेज झालं तर पीस टू पीस चेंज करून मिळणार?
नाही, सर्व्हिस मिळते. ते स्टीलची भांडे वगैरे काही डिफेक्ट झाले तर कंपनी स्टील भांडे वगैरे चेंज करते.
अच्छा, ह्याची फाय इयर्स वॉरंटी आहे.
बाकी मोटरची फाय इयर्स वॉरंटी येते. हां, मोटर फाय इयर्स वॉरंटी.
ओके. हे बघा, हे कशासाठी काका?
लहान जार पण दिलेलं आहे वेट ग्राइंडिंगसाठी वगैरे, वेट वगैरे चटणी मसाला वगैरे काय करू शकते यामध्ये.
अच्छा, ओके, मसाला वाटण वगैरे. हे बघा, पाच जार आहेत.
पाच जार आहे टोटल आहे.
आता नेक्स्ट दुसरा आपण बघतोय फूड प्रोसेसर. तर हे ना चिप्स वगैरे, व्हेजिटेबल कटर वगैरे मी दाखवले ना, सगळं सेम आहे. मी तुम्हाला हा मिक्सरचं जे हे आहे ना ते दाखवते फक्त, मिक्सर मेन. हे बघा, असा पूर्ण सेट आहे. भांडी वगैरे जे आतले आहेत ना सेम आहे सगळं, पण हे वेगळं आहे डिझाईन. तर काका, ह्याची काय प्राइस
हा थाउजंड वेट आहे. हे पण फोर्टीन थाउजंड आहे. हे पण आपल्याला डिस्काउंट रेटवरती nine thousand nine thousand eight hundred पण जात आहे.
कितीपर्यंत? नाईन थाउजंड एट हंड्रेडपर्यंत. हे बघा, बॉसचा आहे हा, म्हणजे याच्यापेक्षा मोठा आहे.
हे बघा, याचं बाउल वगैरे थोडं मोठं येणार.
हे बघा, हम्म,
हे बाउल थोडं मोठं येणार, पीठ वगैरे मळायचे थोडे साईज मोठे येणार.
साईज मोठी येणार. तर काका, ही प्रोसिजर कशी असते पीठ मळायची? पाणी, तेल आणि मीठ.
हा, ते आतमध्ये ते ऑइल वगैरे थोडं टाकायचं आहे आणि पावडर टाकायचं आहे, त्याच्यामध्ये वरून पाणी टाकायचं आहे, मग ते ऑटोमॅटिक चपातीचे गोळा होत आहे.
हां, हम्म. हे बघा, असं आहे ओव्हर. अच्छा, गोळा तयार होतो व्यवस्थित.
हा गोळा तयार होतो.
हे बघा, हा वाला आहे ना, तर हे भांडी वगैरे आहेत ना त्याच्यामध्ये हे बघा त्याच प्रकारची आहे साधारण, म्हणजे एवढी काय वेगळी नाही आहे, सेमच आहे, सगळं सेम आहे.
सेम त्याचे भांडी आहे.
ज्युसर वगैरे संत्री मोसंबीसाठी वेगळं सेम आहे, पण हा वाला आहे.
त्याच्यामध्ये एक स्पेशल म्हणजे हा एक साठी ज्युसर आहे, ऑल टाईप ज्युसर, जसे गाजर, बीट, पायनॅपल वगैरे ते सेम जास्त
मग ह्याच्यामध्ये गाजर वगैरे कसं काका कट करून टाकायचं?
नाही, इथून टाकायचं वरून, तर मग हा अख्खा अख्खा गाजर टाकायचा याच्यामध्ये.
पूर अख्खच्या अख्खं?
मग ते स्पेशल एक साठी ज्युसर येतं, मल्टीपर्पज ज्युसर येतं.
हां हां, म्हणजे एकदम ज्यूसच येतं त्याच्यातून, आणि जे काय हे असतात त्याच्यामध्ये फायबर्स ते वेगळे जमा होतात.
हां, ते स्पेशल ज्युसर आहे, ते सर्व वेगळं जाते, ज्यूस आतमध्ये कंटेनरमध्ये स्टोअर होतं आहे.
वा, हे खूप सुंदर आहे. म्हणजे ही कोणती कंपनी बोलले काका?
ते प्रेस्टीज आहे, हा बॉस कंपनीचा आहे.
प्रेस्टीज. आणि ही बॉशची आहे. ह्याचे प्राइस डिफरन्स किती आहे तरी?
थ्री हंड्रेड रुपये डिफरन्स आहे, थ्री हंड्रेड जास्त आहे.
थ्री हंड्रेड रुपीजचा. ओके, खूप सुंदर कन्सेप्ट आहे. हे बघा, हा असा आहे.
ते बाउल मोठा आहे त्याच्यामध्ये एक स्पेशल ज्युसर आहे.
हा बाउल मोठा आहे. हा हा ज्युसर महत्वाचा आहे. हे बघा, ह्याच्यामध्ये ना म्हणजे तुम्ही डायरेक्टली बिना कट करता त्याच्यामध्ये व्हेजिटेबल्स ॲड करून किंवा फ्रूट ॲड करून ज्यूस तुम्ही हे हे करू शकता. हे बघा, हा एक झाला आणि हा एक झाला. बघा, हे नेक्स्ट बघतोय आपण फूड प्रोसेसर प्लस मिक्सर. तर काका, हे कोणत्या कंपनीचं आहे?
हे प्रीतीचं आहे, प्रीती साऊथची कंपनी आहे.
प्रीती. हम्म. तर हां, तर आता तुम्ही हे जे दाखवले ना त्यांच्यामध्ये आणि ह्याच्यामध्ये काय डिफरन्स आहे काका?
हे बाउलची साईज थोडी लहान आहे, याची पण वॉरंटी फाय इयर्स आहे, टू इयर्स प्रोडक्ट वॉरंटी आहे, लाईफ टाईम सर्व्हिस फ्री आहे.
हां. हम्म.
सेवन फिफ्टी वॉट मोटर आहे त्याची.
Life time service free म्हणजे म्हणजे काही झालं तरी?
Service life time service free आहे. घरी यायला माणूस, हो हो माणूस घरी येते सर्व्हिससाठी, यायला काही चार्ज नाही येते, लाईफ टाईम फ्री सर्व्हिस आहे त्याची.
हां, सर्व्हिस आहे. अच्छा.
मोटर फाय इयर्स वॉरंटी आहे, टू इयर्स प्रोडक्ट वॉरंटी आहे.
हम्म, ओके. तर ह्याच्यामध्ये पण काका ज्युसर, वाटणसाठी सगळं.
हां, याच्यामध्ये पण फोर जार आहे, सर्व दिलेलं आहे. फोर जार दिलं आहे याच्यामध्ये पण, सेम सिस्टम आहे,
हे बघा, हे बघा, वाटणासाठी, ज्यूससाठी आणि जे वेट आणि ड्राय इन्ग्रेडियंट ग्राइंडसाठी आहे.
सर्व सेम आहे.
तर काका, ह्याचे किती तुम्ही बोले प्राइस?
आपलं डिस्काउंट रेटवरती eight eight thousand five hundred आहे.
Eight thousand five hundred. पण ही काका तशी आहे का, म्हणजे टिकाऊ अशी आपण बोलतो ना?
नाही, हे टिकाऊ आहे, चांगली बेस्ट ब्रँड आहे एकदम, साऊथचे नंबर वन ब्रँड आहे प्रीती.
प्रीती साऊथची नंबरवर ब्रँड आहे. ओके.
तर आहे
इडली बॅटरसाठी. तर काका, हे कसं ड्राय की वेट?
हे वेट ग्राइंडिंगसाठी आहे, इडली बॅटर वगैरे.
जरा खोलून दाखवाल का? म्हणजे हे आप आतमध्ये हे दगड असतं का काका?
हां, ते स्टोन असतं, वेट ग्राइंडिंगचे काम करतं याच्यामध्ये.
हे बघा, असं ना दगड असतं.
कोकोनटची चटणी वगैरे बनवायला त्याच्यामध्ये, उडद दाल वगैरे, राईस वगैरे, हां ते ओव्हरऑल सर्व ते.
सगळं सगळं ओव्हरऑल सगळं. तर ह्याच्यामध्ये ते ग्राइंड होतं. साऊथची लोक जास्त किंवा कोणाचा बिझनेस वगैरे असेल तर.
हां, हे साऊथ, हां हां बिझनेसला पण मोठे चालते, घरगुतीमध्ये लहान चालतं आहे.
हां, ते काय प्राइस रेंजमध्ये काका साधारण?
ते रेंज आपल्याला फोर थाउजंड फाय हंड्रेडपासून रेंज असतं त्यामध्ये, साडेचारपासून रेंज असतं.
ओके, म्हणजे कंपनीवर डिपेंड आहे का?
हां, कंपनी वेगळं वेगळं कंपनी, वेगळं वेगळं ब्रँड आहे.
आणि मग हे सगळे <coughs> वेगवेगळे.
प्रीमियरचे आहे, बटरफ्लायचे आहे, अल्ट्राचे आहे, सर्व ब्रँड आपल्याकडे.
मग आतमध्ये आतमध्ये त्याचं तसंच असतं ना सेम?
प्रेस्टीज आहे. हा, सर्व same same type, same same system.
हे बघा, असं म्हणजे आतमध्ये सेम असतं, ते दगडाचं असतं आणि त्याच्यामध्ये ग्राइंड करू शकतो. तर फूड प्रोसेसर झालं, त्याच्यामध्ये तुम्हाला समजा स्वतःचा बिझनेस सुरू करायचा आहे तर तुम्ही असंही काय घेऊ शकता किंवा घरी स्वतः तुम्ही डाळ वगैरे, तांदूळ किंवा चटणी पण होते ना काका?
हा, चटणी होते, वेट ग्राइंडिंगचे काम होते, इडली बॅटरचे वगैरे सर्व.
वेट ग्राइंडिंग. हां, तर ह्याची प्राइस तुम्ही कितीपासून कितीपर्यंत बोलले काका?
फोर थाउजंड फाय हंड्रेडपासून रेंज आहे, टेन थाउजंडपर्यंत रेंज आहे.
टेन थाउजंडपर्यंत. ओके. तर मग टेन थाउजंडवाला कुठला आहे सगळ्यात?
टेन थाउजंडमध्ये मोठं येतं आहे, कमर्शियल येतं आपल्याला.
अच्छा, म्हणजे किती लिटरचा असतो तरी तो?
हे ते दोन लिटरचे येतं आहे, मोठं कमर्शियलमध्ये.
दोन लिटरचा. ओके ओके. पण फूड प्रोसेसर बघितले ना, तसे असेवाले मिक्सर पण आहेत.
हा बी एल डी सी रोपमध्ये आहे, बी एल डी सी मोटर आहे, फाय फिफ्टी वॉट मोटर आहे, थाउजंड वॉटचे काम करते.
अच्छा. हां.
याच्यामध्ये चॉपर वगैरे पण दिलेलं आहे आणि three years all parts warranty येते आहे.
हम्म. हम्म.
थाउजंड वॉटचे काम करत आहे.
अच्छा, म्हणजे त्याच्यामध्ये कसं पीठ मळून वगैरे होतं किंवा तसं ह्याच्यामध्ये नाही?
मल्टीपर्पज मिक्सर आहे याच्यामध्ये, वेट ड्राय आहे ना चटणी त्याच्यामध्ये मिक्सरचे काम करता येते.
मिक्सर आहे. हां, काम करतं.
याच्यामध्ये फूड प्रोसेसर नाही आहे, फक्त पीठ मारायचं नाही आहे, व्हेजिटेबल चॉपर.
ओके, तर मग हा साधारण काय रेंजमध्ये?
हा सेवन थाउजंडचा आहे.
सेवन थाउजंडचा.
B L D C B L D C mixer आहे, म्हणून ते कॉस्ट थोडी.
हां, बी एल डी सी म्हणजे काय काका?
पॉवरलेस मोटर आहे त्याला, विदाऊट कार्बनवाली मोटर आहे.
अच्छा, विदाऊट कार्बनवाली मोटर आहे म्हणून त्याची प्राइस एवढी.
हां, पॉवर सेवर मोटर आहे, लाईट कंझ्युम कमी करते याच्यामध्ये.
हां, अच्छा, लाईटचं पॉवर सेव्हिंगसाठी.
और हाय हां,
तर असे पण आहेत, म्हणजे साधेवाले मिक्सर पण आहेत जे आपण रेग्युलर समजा आपल्याला फूड प्रोसेसर नसतील घ्यायचे ना, तर हे बघा, हे मागे आहे ते, म्हणजे साधेवाले फक्त वेट अँड ड्राय वाटणसाठी वगैरे किंवा पिठासाठी नाही तर फक्त वाटणासाठी किंवा चटण्यांसाठी वगैरे असे पण आहेत.
सुमितचं ब्रँड पण आहे. सुमित पण बेस्ट ब्रँड आहे एकदम, सिक्स्टी इयर्स ओल्ड कंपनी आहे.
अच्छा.
आपण सेवन फिफ्टी वॉट आहे, फाय इयर्स मोटर वॉरंटी आहे, टू इयर्स प्रोडक्ट वॉरंटी आहे.
हम्म.
हे पण बेस्ट ब्रँड आहे एकदम.
ओके ओके. हा पण म्हणजे टिकाऊ आहे का व्यवस्थित?
आपण आपल्या हो डिस्काउंट रेटवरती थ्री थाउजंड फाय हंड्रेडपासून स्टार्टिंग रेंज आहे आपल्याला.
Three thousand five hundred. आणि ह्याच्यामध्ये तीन भांडे येणार ना, ल मोठा, लहान आणि मीडियम, बरोबर ना?
हा, तीन भांडे येणार.
हे बघा, तर असे ओव्हरऑल आहेत. तर ह्या शॉपमध्ये ना मिक्सरपासून चिमणी झाल्या, ओव्हन झाले, घरघंट्या झाल्या, हे बघा फूड प्रोसेसर झाले, हे सगळे काही अवेलेबल आहेत. तर हे बघा, हे तर असं ओव्हरऑल यांचं शॉप आहे. हे बघा. तर सर इथलं प्रॉपर मला ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट नंबर सांगा ना.
हे घ्या. दुकान ॲड्रेस.
तर हे बघा, हा यांचं शॉपचं नाव आहे आणि याच्यावर कॉन्टॅक्ट नंबर आणि ॲड्रेस दिला आहे. तर तर सर इथे काय एक्सचेंज ऑफर वगैरे आहे का, की जुनं देऊन नवीन?
हो, आहे ना.
काय ऑफर आहे थोडक्यात सांगा ना आम्हाला.
आपल्याला एक्सचेंज ऑफर आहे, जसं गॅस स्टोवमध्ये आहे का आपलं मिक्सर ग्राइंडर्स आहे, वेट ग्राइंडर्स आहे.
हां,
जुनं देऊन नवीन घेतलं तर वन थाउजंडपासनं असतो असं, वन थाउजंड फिफ्टीन हंड्रेड त्याच्यावरती डिस्काउंट.
डिस्काउंट म्हणजे त्याच्यावर जे आपण नवीन घेऊ त्याच्यावर डिस्काउंट वन थाउजंडचा. मग त्याच्यामध्ये मिक्सर झाले, शेगड्या झाल्या.
शेगडी झाले आपले, मायक्रोवन झाले, पिठाची गिरणी झाली.
अच्छा, त्यांच्यावर पण ते पण मग जुनी समजा घरामध्ये गिरणी आहे ती देऊन इथून.
हो, ते जुनी देऊन ते आपण नवीन एक्सचेंज करून घेऊ.
Okay okay.